सोलापुरातील अशोक चौक परिसरातील श्री लक्ष्मीनृसिंहस्वामी देवस्थानच्या वतीनं श्री लक्ष्मीनृसिंहस्वामी जन्मोत्सवानिमित्त कल्याणोत्सव आणि ब्रह्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
दिनांक 19 मे पासून श्रींना अभिषेक, महापूजा, इंद्रध्वज पूजन करून जन्मोत्सव सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. तसंच दिनांक 22 मे रोजी श्री लक्ष्मीनृसिंहस्वामी कल्याणोत्सवम प्रतानम सिंह दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी लग्न तुला पुष्कराशीवर अक्षता सोहळा आणि महाप्रसाद वाटप केलं जाणार आहे. दुपारी 4 वाजता पालखी श्री लक्ष्मीनृसिंहस्वामी अंडाळम्मा विग्रह मिरवणूक महाआरती निघणार आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री लक्ष्मी नृसिंह देवस्थान अशोक चौकच्या ट्रस्टी आणि उत्सव पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं. या प्रसंगी अंबादास यंगल, रवी एलगेटी, चंद्रशेखर कोंडा, व्यंकटेश पुंजाल, नरेंद्र गाजुल, प्रकाश काशेट्टी, नागनाथ तिप्पन पंतुलू आदींची उपस्थिती होती.
जन्मोत्सव निमित्त ब्रह्मोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक 19/5/2024 पासून ते 23/5/2024 पर्यंत कल्याणोत्सव कार्यक्रम आहे. तरी सर्व सोलापूरकरांनी या दर्शनाचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.